तिकडे तळकोकणात निवडणुकीचं धुमशान पाहायला मिळतंय, कारण कोकणातल्या निवडणुकीमध्ये rane घराण्याची प्रतिष्ठा सध्या पणाला लागली आहे. महायुती विरोधात महाविकास आघाडी ऐवजी rane विरुद्ध rane असा संघर्ष पेटलेला आहे. आज नारायण rane पत्रकार परिषद घेतील अशी शक्यता सुद्धा या पार्श्वभूमीवर वर्तवली जाते. आमदार दीपक केसरकर, वैभव नाईक यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला आहे. या संदर्भात आणखी तपशील देण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी संदीप राजगोळकर जोडले जात आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. संदीप, जिल्ह्याने इतर सगळे संघर्ष बघितलेत, पण rane विरुद्ध rane असा संघर्ष कदाचित जिल्हा पहिल्यांदा बघतोय. काय नेमकं या पार्श्वभूमीवर वातावरण?
अगदी तळ कोकणात रिद्धी खरं तर ठाकरे विरुद्ध rane किंवा शिवसेना विरुद्ध rane असा संघर्ष यापूर्वी संपूर्ण तळ कोकणानं पाहिलेला आहे. मात्र नगरपंचायत आणि नगरपालिकाच्या ज्या निवडणुका आता लागलेल्या आहेत त्या निमित्तानं दोन भावांमधला किंवा दोन मित्रपक्षांमधला एक संघर्ष तळ कोकणानं संपूर्ण अनुभवला. त्यामुळं निलेश rane आणि नितेश rane या दोन भावांमध्ये खरं तर ही निवडणूक रंगतदार झाली असं म्हणता येईल. थेट निलेश rane यांनी एक व्हिडिओ केला होता सोशल मीडियावरून आणि त्याचे पडसाद इतरत्र ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले.
हम्म
खरं तर आज रात्री दहा वाजेपर्यंत मतदानाची प्रचाराची जी वेळ आहे ती वाढवलेली आहे, पण आजच्या शेवटच्या दिवशी मोठ्या नेत्यांच्या सभा नाही आहेत, स्थानिक जे नेते आहेत त्यांच्याच सभा वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत. दुसरं महत्त्वाचं, केंद्र माजी केंद्रीय मंत्री नारायण rane आज कदाचित पत्रकार परिषद घेण्याची शक्यता आहे, कारण काल सावंतवाडी आणि तळ कोकणामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प यांच्या जाहीर सभा झालेल्या होत्या आणि त्यावेळा त्यांनी रा नारायण rane यांची देखील भेट घेतलेली होती, पुष्पगुच्छ देऊन त्यांनी स्वागत देखील केलेलं होतं.
जी
त्यामुळे या सगळ्या संदर्भात आज नारायण rane जे आहेत ते कदाचित बोलण्याची शक्यता आहे.
हम्म
दुसरीकडे सावंतवाडी शहरामधून नितेश rane यांची आज प्रचार रॅली देखील एक असणार आहे. पण सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, मालवण ह्या खरं तर अतिशय म्हणजे हॉट जागा म्हणता येईल की हॉट नगर परिषदा, नगरपंचायती म्हणता येईल की ज्या ठिकाणी राजकीय संघर्ष मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतो मिळतो मिळणार आहे. आणि दुसरीकडे प्रशासकीय तयारी जर पाहिली तर उद्या सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे आज आज सकाळपासूनच कर्मचारी, ई व्ही एम मशीन्स त्या त्या मतदान केंद्रांवर खरं तर पोहोचणार आहेत. मात्र सामान्य मतदार आता कुणाला कौल देतो हे येत्या बुधवारी निकालानंतरच स्पष्ट होईल. तळ कोकणात वर्चस्व कोण राखतं, कारण सगळ्याच नेत्यांची रिद्धी प्रतिष्ठा जी आहे ती पणाला लागली आहे.
निश्चित
मुख्यमंत्र्यांच्या सभा झाल्या आहेत, दोन्ही उप उपमुख्यमंत्र्यांच्या देखील सभा झाल्या आहेत.
हम्म
त्याचबरोबर स्थानिक नेते पदाधिकारी यांनी सगळा तळ जो आहे तो त्या त्या भागामध्ये ठोकलेला होता. त्यामुळे पाहावं लागेल मतदार राजा नेमकं कुणाला कौल देत होते.
निश्चित संदीप, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी.
रिद्धी.